नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशाच खमंग, चविष्ट आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल तेव्हा ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर आज आपण मऊ लुसलुशीत झटपट बनणारी लापसी ही डिश बघणार आहोत. लापसीमध्ये परफेक्ट जर पाणी नाही पडलं किंवा गुळाचं प्रमाण नाही ना पडलं तर ती सडसडीत तरी होते, नाहीतर मग एकदम चिकट तरी होते. तर त्यामुळे आपण अगदी परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण आणि गुळाच्या पाण्याचं प्रमाण घेऊन एकदम मऊ लुसलुशीत अशी लापसी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर लापसी बनवण्यासाठी मी येथे 200 ग्रॅम दलिया घेतलेला आहे. दलिया म्हणजेच गव्हाचा बारीक भरडा. दलियामध्ये दोन प्रकार येतात, एक तर भरडा बारीक असतो आणि एक तर भरडा जाडा असतो. तर आज आपण इथे बारीक भरडा घेतलेला आहे. तर यासाठी आपण काय काय गोष्टी वापरणार आहोत ते बघून घेऊया. तर 1 कप दलियासाठी म्हणजे 200 ग्रॅम दलियासाठी आपण 1 कप गूळ घेतलेला आहे, सुंठ पावडर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि सुके खोबरं कापून घेतलेलं आहे, तसंच जायफळ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला गॅसवर कुकर ठेवून द्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. एकदम जास्त सुद्धा तुपाचा आपल्याला वापर येथे करायचा नाही आहे. तूप वितळल्यानंतर आणि व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला आपण जो दलिया घेतलेला आहे 200 ग्रॅम तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा दलिया आपल्याला रंग सफेद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला दलिया थोडा पिवळसर दिसतोय, तो तुपामध्ये भाजल्यानंतर आपल्याला थोडासा पांढरासर असा दिसायला लागेल. तर त्यासाठी 2 ते 3 मिनिटं आपण मस्तपैकी हा दलिया तुपावर भाजून घेऊया. कोणतीही गोष्ट भाजत असताना आपल्याला कावीळता हा सतत फिरवायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूने सगळा पदार्थ हा व्यवस्थित भाजला जातो. तर तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता की दलियाचा रंग हा सध्या पिवळसर आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हलकासर असा सफेद होणार आहे. आपण दलिया भाजून घेतोय तोपर्यंत बाजूला एका गॅसवर पाणी ठेवून घेऊया. आपल्याला जर 1 कप दलिया असेल ना तर आपल्याला त्याच्या दुप्पट नाही तर त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच लापसीचा जो रवा आहे तो व्यवस्थित फुलला जाईल. पाणी एखाद वेळेस थोडंसं जास्त झालं ना तरी चालेल, पण पाणी कमी झालं ना तर मग एकदमच सडसडीत अशी लापसी होते आपली. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे की लापसी बनवताना त्याच्या दुप्पट नाही तर त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त असं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर पुन्हा आपण व्यवस्थितपणे लापसी भाजून घेऊया, म्हणजेच दलिया भाजून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्या दलियाला मस्तपैकी सफेद रंग आलेला आहे. आता आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. जवळजवळ 2.5 कप मी यामध्ये पाणी घेतलेलं ते सर्व या दलियामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच मिक्स झाल्यानंतर आपल्याला कुकरची एक शिटी काढून घ्यायची आहे.
तर लापसी बनवण्यासाठी आपल्याला कुकरची सुरुवातीला एकच शिटी काढून घ्यायची आहे. ती शिटी आपली झालेली आहे. आता कुकर बऱ्यापैकी थंड होऊन द्यायचा आहे. कुकर बऱ्यापैकी थंड झाला की त्याच्यातली हवा जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि कुकर खोलून घ्यायचा आहे. बघितलीत ना, अगदी अडीच कपामध्ये मस्त असा आपला लापसीचा शिरा शिजलेला आहे, म्हणजेच आपला दलिया मस्त शिजलेला आहे. त्यासाठी आपल्याला एकदम जास्तसुद्धा पाणी घालायचे नाही आहे आणि एकदम कमीसुद्धा पाणी घालायचे नाही. परफेक्ट असा आपला दलिया शिजलेला आहे. या स्टेजला तुम्हाला जर लापसी अजून थोडीशी चिकट करायची असेल किंवा अजून पातळ बनवायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये ह्या स्टेजला पाणी घालू शकता. तर आता कुकरचं झाकण वरच्यावर ठेवून देऊया, घट्ट लावायचं नाही आहे. तसेच दुसऱ्या बाजूला गॅसवर गुळाचे पाणी तयार करून घेऊया. यासाठी मी 0.75 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप गूळ ह्यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तर गॅस कमीच होता, तर गॅस थोडा फास्ट करून घेऊया आणि गुळामध्ये चमचा ढवळत हे आपण मेल्ट करून घेऊया. आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे कारण की गॅस फास्ट केलेला आहे. तर गूळ आता वितळलेला आहे आणि त्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण वरच्यावर जे लापसीवर झाकण ठेवलेलं ते काढून घ्यायचे आहे आणि जे गुळाचं पाणी आहे ना ते गाळून आपल्याला लापसीमध्ये घालून घ्यायचं आहे. गाळून घ्यायचं कारण असं की गुळामध्ये काही जर कचरा असेल तर तो ह्यामध्ये येऊन जाईल, त्यामुळे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी आपण येथे घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, नाही नाही बोललं तरी पण थोडं तरी कचरा हा गुळामध्ये असतोच. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला ऑलरेडी दलिया हा मस्त शिजलेला, आता गुळाचं पाणीसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित टाकल्यानंतर छानपैकी आपला दलिया शिजणार आहे, म्हणजेच आपली लापसी प्रॉपर अशी शिजणार आहे. फक्त सगळ्या बाजूने व्यवस्थित लापसी ढवळून घेऊया. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. ज्या पदार्थांमध्ये आपण गूळ घालणार आहोत ना त्यामध्ये सुंठ आणि जायफळ जर असेल ना तर त्याचा स्वादच एकदम भारी येतो. तर त्यामुळे आपण सुंठ आणि जायफळ थोडं ह्यामध्ये घालून घेऊया. एखाद वेळेस वेलची पावडर नसली ना तरी चालेल. पुन्हा सर्व लापसी व्यवस्थित ढवळून घेऊया, त्यामुळे सुंठ पावडर आणि जायफळ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आता कुकरचं झाकण वरच्यावर पुन्हा असंच ठेवून द्यायचं आहे, लावायचं नाही आहे आणि गॅस मंद आचेवर चालू ठेवायचा आहे. तसेच दुसऱ्या बाजूला गॅसवर आपल्याला ड्रायफ्रूट थोडे तळून घ्यायचे आहेत, त्यासाठी भांड्यात थोडंसं तूप घालून घेऊया. ड्रायफ्रूट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट नसतील घालायचे तर नाही घातले तरी चालेल. तर मी येथे काजू, बदाम, पिस्ता आणि टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. ते आपण स्लो फ्लेमवर थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत छानपैकी तळून घेऊया, म्हणजे आपले ड्रायफ्रूट थोडे क्रिस्पी होतील. तर छानपैकी याला ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. ते अलगदपणे आपण सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेऊया.
किती सोपी आणि झटपट होणारी आहे की नाही लापसी. लापसी ही मंदिरामध्ये प्रसादासाठी वगैरे सुद्धा बनवतात किंवा घरी काही पूजा असेल त्यावेळेला सुद्धा बनवतात आणि तिचा जो स्वाद असतो ना तो खरंच खूप छान असतो. तर येथे बोलता बोलता आपले सर्व ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत आणि ते आपण एका डिशमध्ये सुद्धा काढून घेतलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपण जे बारीक करून घेतलेले खोबऱ्याचे काप आहेत ते ब्राऊनसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांनंतर आपले खोबऱ्याचे कापसुद्धा व्यवस्थित तळले गेलेले आहेत, ते सुद्धा आपण त्या डिशमध्ये काढून घेऊया. आणि येथे आपला दलियासुद्धा परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपण जे तळून घेतलेले सगळे ड्रायफ्रूट आहेत ते ह्यामध्ये घालून घेऊया. त्या अगोदर मस्तपैकी ढवळून घेऊया सगळं आणि आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत आणि खोबरं आहे ते ह्यामध्ये घालून घेऊया. संपूर्ण घरभर छान असा लापसीचा सुगंध सुटलेला आहे. लापसी भाजतानाच मुळात त्याचा संपूर्ण घरभर मस्तपैकी सुगंध हा पसरला गेलेला आणि आता तर खरंच खूपच छान लापसीचा सुगंध येत आहे. संपूर्ण लापसी व्यवस्थितपणे ढवळून घेऊया. तर व्यवस्थित अशी आपली लापसी ढवळून झालेली आहे. 1-2 मिनटं फक्त कुकरचं झाकण वरच्यावर लावून घेऊया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, टेक्स्चरच खूप छान आलेलं आहे. अगदी परफेक्ट अशी आपली लापसी येथे शिजली गेलेली आहे. तुम्ही जवळून बघूच शकता, नाही एकदम चिकट झालेली आहे आणि एकदम सडसडीत झालेली आहे. एकदम परफेक्ट असं मेजर माप घेतलं ना गुळाचं आणि पाण्याचं की लापसी अशी प्रॉपर तयार होते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशाच प्रकारे परफेक्ट असं मेजर माप घेऊन लापसी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.